सोलापुरात कायमस्वरूपी शंभर टक्के डीजेवर बंदी आणावी या मागणीकरता गुरुवारी सोलापुरातील विविध बारा शाळा महाविद्यालयातील दोन हजार विद्यार्थी विद्यार्थिनींनी तसेच नागरिकांनी रस्त्यावर उतरून डीजे मुक्त सोलापूरचा नारा दिला. डीजे मुक्त सोलापूर व्हावे याकरता गुरुवारी सात रस्ता ते चार हुतात्मा पुतळा या मार्गावर मानवी साखळी करण्यात आली. गुरुवारी प्रारंभी मानवी साखळीच्या मार्गावरील सात रस्ता येथील महाराणा प्रताप यांच्या मूर्तीस, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास तसेच सोलापूरच्या चार हुतात्मा पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून मानवी साखळीस प्रारंभ झाला. या मानवी साखळीमध्ये संगमेश्वर महाविद्यालय, सुयश विद्यालय, हिंदुस्थानी convent school, Rogers school, Mary B Hardinge school, Haribhai Devkaran Prashala, Jnanaprabodhini, Mangalvedhekar institute of management, Seva Sadan Prashala, Siddheshwar Prashala अशा दहा शाळा आणि महाविद्यालये सहभागी झाली होती. सात रस्ता येथून प्रारंभ झालेली मानवी साखळी रंगभवन, होम मैदान, डफरीन चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे चार हुतात्मा पुतळा परिसरापर्यंत तयार करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी डीजे मुक्त सोलापूर झालेच पाहिजे, बंद करा बंद करा, कर्ण कर्कश डीजे बंद करा अशा घोषणा दिल्या. तसेच डीजे मुक्त सोलापूर झाले पाहिजे या मागणीचे फलक हाती धरले. भर पावसात रस्त्यावर उतरलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. गुरुवारी दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती, तरीही पावसाला न जुमानता डीजे मुक्त सोलापूरसाठी सरसावलेल्या शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींचे सोलापूरकरांनी कौतुक केले.